Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची विटंबना. आज दिनांक 23 जून रोजी सकाळी शुक्ला नामक व्यक्ती दारू पिऊन पुतळ्यावर चढून विटंबना केल्याप्रकरणी आरोपी शुक्ला याला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली आहे. यावेळी आंबेडकरी समाज एकत्र येऊन शुक्ला याच्यावर गुन्हा दाखल करण्याची व महानगरपालिकेच्या सुरक्षा रक्षक यांची तपासणी करावी आणि सुरक्षा कर्मचारी वाढवण्याची मागणी केली आहे. सर्व समाजाला शांतता राखण्याचे आवाहन समाज बांधवांनी केले असून पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी गुन्हा यावेळी पालिकेचे उपायुक्त गावंडे यांनी सुरक्षा रक्षक वाढवत असल्याचे सांगितले.
बुद्धं शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि.
मी सर्व समाज बांधवांना विनंती करेल की आपण ह्यावेळी पोलीस प्रशासनाला आणि पनवेल महानगरपालिकेला शांततेने सहकार्य करायचं आहे. ह्या ठिकाणी महानगरपालिकेचे उपायुक्त माननीय गावडे साहेब यांनी या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण केलेलं आहे. या ठिकाणी आपण आपल्या बौद्ध धम्माच्या पद्धतीने वंदना घेतलेली आहे. सगळ्यांना विनंती करतो का सगळ्यांनी शांततेने सहकार्य करायचं आहे. सर्व संघटनांना, सगळ्या धम्म बांधवांना सांगतो की पनवेलमध्ये आपल्याला शांतता प्राप्त करायची आहे. आपण बौद्ध समाज तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्मावर चालणारी लोक आहोत. आपण शांतताप्रिय आहोत, परंतु जोपर्यंत आपण शांततेचा मार्ग अवलंबतोय त्यांनी मात्र त्याचा प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने गैर वापर करू नये एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाले. ताबडतोब आम्ही ह्या ठिकाणी आलो असताना आमच्या निदर्शनास आला का जो मिश्रा नावा शुक्ला नावाचा जो आरोपी आहे त्याला पोलिसांनी इथून घेऊन गेलेले होते. आम्ही इथली पाहणी करून ताबडतोब शहर पोलीस स्टेशनला गेलो. शहर पोलीस स्टेशनला आम्ही खातरजमा केला की आरोपी त्या ठिकाणी अटक केलेला आहे. त्याच्यानंतर पोलिसांनी योग्य ती कारवाई करण्याचा शब्द आम्हाला या ठिकाणी दिला. सन्माननीय ACP साहेब, त्याचप्रमाणे पनवेल शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय नितीन ठाकरे साहेब यांनी सर्वांनी तमाम बौद्ध बांधवांच्या वतीने आम्ही तिथे उपस्थित होतो. आणि त्याच वेळी आता या ठिकाणी महानगरपालिकेचे उपायुक्त माननीय गावडे साहेब सुद्धा उपस्थित आहेत. आमची या ठिकाणी महानगरपालिकेच्या गावडे साहेबांना विनंती आहे की हा प्रकार एक वेळा झालेला नसून ही दुसरी वेळ आहे. आपण या ठिकाणी महिला सुरक्षा रक्षक नेमलेली आहेत. आमचं म्हणणं आहे की ती महिला सुरक्षा रक्षक न नेमता इथं पुरुष असावा आणि एकच्या जागी दोन असावेत, अशी आम्ही महानगरपालिकेला या ठिकाणी विनंती केलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला आणि पनवेल महानगरपालिकेच्या प्रशासनाला या ठिकाणी सांगतो का आंबेडकरी अनुयायांची तुम्ही नेहमी संयम पाहू नये, नाही तर याच्या पुढे आम्ही आक्रमक भूमिका घेतली तर पनवेल महानगरपालिकेला आणि पोलीस प्रशासनाला अगदी याचं वेगळं उदाहरण पाहायला मिळेल.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज तुम्हाला माहीत आहे की एका शुक्ला नावाच्या उत्तर प्रदेशमध्ये राहणाऱ्या माथेफिरूनी बाबासाहेब आंबेडकरांचा आपल्या पाठीमागे जो भव्य अश्वारूढ पुतळा दिसतोय, या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तात्काळ या ठिकाणी असलेले आमचे रिक्षाचालक आणि पनवेल महापालिकाचे कर्मचारी यांना त्याला ताब्यात घेतलं आणि पोलिसांनी ताब्यात दिलेलं आहे. पोलिसांनी त्याला अटक करण्याची कारवाई सुरू केलेली आहे. परंतु या ठिकाणी आम्ही त्या घटनेचा जाहीरपणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं रायगड जिल्हा पक्षप्रवक्ता म्हणून मी या ठिकाणी जाहीरपणे निषेध करत आहे आणि या माथेफिरूला जास्तीत जास्त कडक शासन करावं असं पोलिसांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि मी तमाम आंबेडकरी समाजातल्या कार्यकर्त्यांना, समाज बांधवांना विनंती करतोय की आपण शांततेचं आणि शांतताप्रिय समाज आपला जो आहे ती शांतता ठेवून पनवेलमधलं वातावरण गडद करू नये अशी नम्र विनंती. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
बाबासाहेबांना वंदन करतो आणि झालेली घटना खरोखर खूप चुकीची अशी घटना आहे. याबाबत पोलीस प्रशासन महापालिकेकडून संबंधिताला कारवाई तर 100% होणार आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिकेने जे सिक्युरिटी गार्ड नेमलेले आहेत, याच्यापैकी याच्यामध्ये जी कोणाची चुकी असेल त्याच्याविरुद्ध प्रशासकीय कारवाई केली जाईल. तसंच आता जशी समाजाच्या वतीने मागणी आलेली की या ठिकाणी पुरुष आणि जास्त कर्मचारी वाढवावेत, तर आजपासूनच आपण त्याचा अंमलबजावणी करत आहोत आणि इथे जादाची सुरक्षा आपण देत आहोत. आपण प्रत्येक पुतळ्याला, प्रत्येक याच्या ठिकाणी आपण अशा प्रकारची सुरक्षा व्यवस्था दिलेली आहे. परंतु आजच्या या ज्या मागणी पुढे आलेल्या आहेत त्याच्यानुसार या ठिकाणी आणि अन्य जे महत्त्वाचे पुतळे आहेत अशा ठिकाणी सुद्धा आपण सुरक्षेमध्ये वाढ करत आहोत.
आरोपिताने पुतळ्यावर चढून आणि आरडाओरडा केल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करण्यात येत असून गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करीत आहोत. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील अधिक तपास करीत आहोत. आणि आता या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी कारवाई झाल्याबद्दल समाधान व्यक्त केल्याचे आता आपल्या समक्ष सांगितलेले असून सगळं समाज बांधवांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. आम्ही नवी मुंबई पोलिसांतर्फे सगळ्यांना आवाहन करतो की आपण शांतता राखून आपल्या कायदा व सुव्यवस्थेला आपल्या सुरक्षित राहील यासाठी सहकार्य करावे ही विनंती. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब.